तर पुढील 5 वर्षाचा कारभार कुणाच्या हातात द्यायचा हा तुमचा निर्णय आहे असं फडणवीसांनी नागरिकांना म्हटलं. दरम्यान कैलास घुले कामाचा विजन असलेला नेता आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नाशिककरांना हे आवाहन केलं. स्वप्नातलं त्र्यंबकेश्वर उभं करायचंय असं त्यांनी म्हटलं.
इथल्या नागरिकांच्या ज्या मूलभूत सोयी आहेत, या ठिकाणी पिण्याचं पाणी असेल, कचऱ्याचा निचरा असेल, सांडपाण्याची व्यवस्था असेल, या ठिकाणचे शिक्षण आरोग्याचे प्रश्न असतील, असे सगळे प्रश्न निकाली काढून इथल्या सामान्य माणसाचं जीवनमान हे वाढलं पाहिजे, या दृष्टीनं आम्हाला काम करायचं आहे. लक्ष्मणांच्या पदस्पर्शाने पावन झालेली अशा प्रकारची भूमी आणि या भूमीमध्ये खऱ्या अर्थानं आज आपल्यामध्ये आलो असताना मला अतिशय आनंद होतोय. बंधू भगिनींनो, 2 तारखेला मतदान आहे आणि या मतदानाच्या माध्यमातून पुढच्या 5 वर्षाकरता आपला कारभार कोणाच्या हातामध्ये द्यायचा याचा निर्णय आपण करणार आहोत.